त्याने अनुसरलेल्या नियमाप्रमाणे तो चालत असे, पण तो उच्चस्थानी यज्ञयाग करी व धूप जाळी.
पण तो उच्च स्थानी यज्ञयाग करीत व धूप जाळी. जर आम्ही यरुशलेमेचा अभ्यास केला तर त्या इस्रायलमध्ये अनेक उंच सखोल असे भाग आहेत, अनेक टेकड्या, डोंगर आणि पर्वत आहेत. आणि जुन्या करारामध्ये जर आम्ही दावीद राजाची स्तोत्र पाहिली तर आम्हाला पाहायला मिळतं की दावीद राजाने अनेक वेळा डोंगर, पर्वत या शब्दांचा उल्लेख केलेला आहे. तो म्हणतो, परमेश्वर माझा आश्रय, माझा खडक आणि माझा दुर्ग आहे आणि म्हणून माझं ते लपण्याचं एक ठिकाण आहे. आणि ज्यावेळेस आपण शलमोन राजाचं जीवन पाहतो त्यावेळेस आपल्याला शलमोन राजा म्हटलं की आठवतं की त्याला परमेश्वराने सुंदर असं वरदान दिलं. आणि परमेश्वर म्हणाला की तू काही संपत्ती, धनसंपत्ती, ऐश्वर, सत्ता मागितली नाही तर ज्ञान मागितलं, म्हणून परमेश्वराने त्याला सर्व गोष्टींनी मुकुटमंडित केलं. आणि अशा या शलमोन राजाला हे वरदान देण्यापूर्वी जर आपण अभ्यासलं तर आपल्याला पाहायला मिळतं की शलमोन राजा आपला पिता दावीद याला अनुसरत असे, पण आणखीन एक ॲडिशन तो करत होता आणि ती ॲडिशन ही होती की तो उच्च स्थानी जात असे आणि उच्च स्थानी जाऊन देवाला यज्ञ याग करीत असे. म्हणजे याचा अर्थ शलमोन राजा आपल्या राजकीय जीवनातून, आपल्या धकाधकीच्या जीवनातून बाजूला होऊन वेळ काढून त्या डोंगरावर जात असे आणि देवाच्या सानिध्यात काही काळ घालवत असे. हे त्याच्या जीवनाचं आणखीन एक ॲडिशन होतं की त्याप्रमाणे तर तो होताच, पण आणखीन एक गोष्ट तो करत होता आणि ते म्हणजे तो उच्च स्थानी जाऊन देवासाठी यज्ञ याग करत असे आणि धूप जाळत असे. दावीद राजा स्तोत्र 121 मध्ये म्हणतो, मी आपली दृष्टी पर्वताकडे लावतो, मला सहाय्य कोठून येईल? का यांच्या जीवनामध्ये या डोंगरांना, या पर्वतांना विशेष महत्वाचं स्थान आहे? आमच्या परमेश्वरानं जो एकुलता एक पुत्र पाठवला, हा पुत्र देखील या डोंगरावर जाऊन त्या पित्याच्या सानिध्यात रमत असे. आणि अशा या आमच्या येशू ख्रिस्ताच्या जीवनामध्ये डोंगराचं महत्व काय होतं ते आम्ही पाहणार. जर आम्ही आमचं लूककृत शुभवर्तमान काढलं तर या लूककृत शुभवर्तमानामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की संपूर्ण शुभवर्तमानाचा अभ्यास करत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या डोंगरांचा उल्लेख आलेला आहे. आणि या वेगवेगळ्या प्रकारच्या डोंगरांवर जाऊन येशू ख्रिस्ताने देवाची प्रार्थना केली.
ज्या उपास समयामध्ये आम्ही चाललेलो आहोत त्या उपास समयामध्ये आपण पाहतो की अरण्यात येशूची परीक्षा झाली. अरण्यामध्ये येशू गेलेला आहे आणि तो देवाच्या सानिध्यात रममाण झालेला आहे, कारण त्यानंतर येशूला सेवा कार्याला सुरुवात करायची. आणि जे सेवा कार्य त्याला करायचं होतं त्या सेवा कार्यासाठी त्याला आत्मिक बलसंपन्न व्हायचं होतं आणि आत्मिक बलसंपन्नता ही केवळ परमेश्वरच देतो, कारण मनुष्य दुबळा आहे, मनुष्य दुबळा आहे आणि आत्मिक बलसंपन्न होण्यासाठी त्याला देवाच्या सानिध्यात राहावं लागतं. आणि म्हणून येशू ख्रिस्त अरण्यात गेलेला आहे, तो देवाच्या सानिध्यात गेलेला आहे आणि त्या देवाच्या सानिध्यात असताना वचन सांगतं त्याच्या जीवनामध्ये एक मोहाचा पर्वत आलेला आहे, एक मोहाचा पर्वत आलेला आहे, एक मोहाचा डोंगर आलेला आहे. वचन वाचूया आपण. लूककृत शुभवर्तमान याचा चौथा अध्याय आणि त्याचं पाचवं वचन. लूककृत शुभवर्तमान याचा चौथा अध्याय आणि त्याचं पाचवं वचन.
मग सैतानाने त्याला उंचावर नेऊन त्याला जगातील सर्व राजे एका क्षणात दाखविली
पुढचा वाचा.
आणि त्याला म्हटले, ह्यावरचा सर्व अधिकार व याचे वैभव मी तुला देईन, कारण हे मला सोपून दिले आहे व माझ्या मनास येईल त्याला मी हे देतो.
मग सैतानाने त्या देवाच्या सानिध्यात असलेल्या येशू ख्रिस्ताला तिथून बाहेर काढलेला आहे आणि कुठं नेलेला आहे? एका उच्च स्थानी नेलेला आहे, म्हणजेच एका टेकडीवर, एका डोंगरावर नेलेला आहे की जिथून आजूबाजूचा संपूर्ण परिसर एका दृष्टिक्षेपामध्ये दिसतो. आणि आपल्याला अनुभव आहे, ज्यावेळेस आपण पहाटच्या वेळेस त्या टेकडीवर जातो तर आजूबाजूचं दृश्य, आजूबाजूचे उंच मनोरे, इमारती फार नयनरम्य दिसतात. त्या मनुष्याला मोहात पाडतात आणि आपण सहज म्हणून जातो किती सुंदर दृश्य दिसतं. या सैतानानं काय केलेलं आहे तर येशू ख्रिस्ताला त्या उंचावर नेलेला आहे आणि त्या उंचावर नेऊन तो येशू ख्रिस्ताला म्हणत आहे, आजूबाजूला पहा, जर तू मला नमन करशील तर हे जे सर्व तुला दिसत आहे ते सर्व वैभव मी तुला देईल. येशू ख्रिस्ताच्या जीवनात आलेला हा मोहाचा पर्वत आहे. ज्या ज्या वेळेस आम्ही परमेश्वराच्या सानिध्यात अधिक जातो त्या त्या वेळेस सैतान देखील अधिक कृतिशील होतो आणि तो आम्हाला त्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न. वेगवेगळे मोह तो आमच्यावर आणू पाहतो की जेणेकरून आमचं परमेश्वराचं सानिध्य तुटावं आणि आम्ही त्या मोहामध्ये अडकावं.
प्रियांनो, आमचा येशू ख्रिस्त त्याने या मोहाच्या पर्वतावर विजय मिळवला. त्याने सैतानाला नमन केलेलं नाही, कारण तो म्हणतो की माझा देव परमेश्वर याशिवाय मी कुणालाही नमन करणार नाही. आणि त्याने त्या मोहाच्या पर्वतावर विजय मिळवलेला आहे आणि तो विजय मिळवल्यामुळे पुढं तो आत्मिक बल संपन्न झालेला आहे आणि आता त्याने त्याच्या सेवा कार्याला सुरुवात केली. आणि मग या सेवा कार्याला सुरुवात केलेली असताना आपण पाहतो की पुढे तो एका प्रवचनाच्या पर्वतावर चढलेला आहे. जो मोहाच्या पर्वतावर विजय मिळवतो तो देवाच्या वचनाकडे अधिक जाऊ शकतो. आता त्या मोहावर तो जिंकलेला आहे आणि आता तो देवाच्या वचनावर कार्य करत आहे. आणि मग आपण जे वाचलेले शुभवर्तमान आहे त्या शुभवर्तमानामध्ये आपण वाचतो मत्तयकृत शुभवर्तमान याचा 5वा अध्याय. मत्तयकृत शुभवर्तमान याचा 5वा अध्याय, त्याचं पहिलं वचन आपण वाचूया. मत्तय 5 याचं पहिलं वचन.
तेव्हा त्या लोकसमुदायाला पाहून तो डोंगरावर चढला.
तेव्हा त्या लोक समुदायाला पाहून तो कुठं चढलेला आहे? डोंगरावर चढलेला आहे. कारण आता त्यांनी शिष्यांना शिकवण द्यायला सुरुवात केलेली आहे. आता तो मोहावर विजय प्राप्त करून आत्मिक बल संपन्न होऊन आता अशा पर्वतावर चढलेला आहे की ज्या पर्वतावरून त्याला लोकांना काहीतरी शिकवायचं आहे. काही शुभवर्तमानकार त्याला सपाट जमिनीवर ते शिक्षण दिलं असं म्हणतात, पण मत्तय म्हणतो की तो डोंगरावर चढलेला आहे आणि त्या डोंगरावर चढून आता तो शिकवू लागलेला आहे. आणि त्या डोंगरावरून त्यांनी जे शिक्षण दिलेलं आहे ते म्हणजे आमच्यासाठी दिलेले धन्योद्गार आहे. प्रियांनो, ख्रिस्ती जीवनामध्ये या धन्य उद्गारांना अतिशय महत्व आहे, कारण त्या धन्य उद्गारामध्ये ख्रिस्ती जीवनाचं सार लपलेलं आहे. जगिक जीवनामध्ये ज्या गोष्टी आम्हाला प्रिय आहेत त्या गोष्टी तिथे सोडायला सांगितलेल्या आहेत. आमचं ख्रिस्ती जीवन हे जगापेक्षा उलट आहे. आमचं ख्रिस्ती जीवन हे अवघड आहे, कारण ते जगापेक्षा विरुद्ध दिशेने चालायला सांगतं. जग म्हणतं की शत्रूवर विजय मिळवण्यासाठी दोन हात करा, आमचं पवित्र शास्त्र म्हणतं की शत्रूला क्षमा. आमचं पवित्र शास्त्र हे उलट शिक्षण देत आहे, कारण ते जगापेक्षा वेगळं आहे. आणि म्हणून या धन्योद्गारांचा जर आम्ही बारकाईने विचार केला तर त्यामध्ये सौम्य व्हा, दीन व्हा, दयाळू व्हा, निंदा सहन करा, शोक करा, लोक तुमचा छळ करतील तेव्हा आनंद करा, अशा गोष्टी सांगितल्या. जे जगिक जीवन जगत असताना आम्हाला कष्टाच्या वाटतात, पण देव म्हणतो की ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, कारण ज्यावेळेस तुम्ही हे करता त्यावेळेस तुम्ही धन्य, कारण देवाचं राज्य तुमचं.
येशू ख्रिस्त लोकांना इथं आठवण करून देत आहे, या तुम्ही ह्या जगाचे नाही आहात तर तुम्ही त्या जगाचे आहात. आणि जर ते राज्य तुम्हाला मिळवायचं आहे तर हे जे धन्योद्गार आहेत त्यांचा विचार विनिमय करणं आमच्या जीवनामध्ये अपरिहार्य आहे. आणि हे धन्योद्गार जे दिलेले आहेत, या धन्योद्गार देत असताना त्याच्या वचनाला जी धार आलेली आहे ती यामुळे आहे, कारण त्यांनी मोहाचा पर्वत पार केलेला आहे. आता तो त्या प्रवचनाच्या पर्वतावर आहे, आता तो त्या वचनाच्या पर्वतावर आहे. आम्ही वचन सांगण्यासाठी, वचन ग्रहण करण्यासाठी आम्हाला सक्षम बनायचं आहे आणि त्या वचनाच्या पर्वतावर चढायचं आहे. स्तोत्रकर्ता म्हणतो की परमेश्वराच्या डोंगरावर कोण चढेल, ज्याचे हात स्वच्छ आणि ज्याचं अंतःकरण शुद्ध आहे. आम्हाला आमचे हात स्वच्छ करायचे आहे, आमचं अंतःकरण शुद्ध करायचं आहे, तेव्हाच आम्ही त्या वचनाच्या देवाच्या पवित्र डोंगरावर चढू शकतो. प्रवचन दिल्यानंतर आपण पाहतो की येशू ख्रिस्त वारंवार प्रार्थनेसाठी वेगवेगळ्या डोंगरांमध्ये गेला आपल्याला पाहायला. वचन वाचूया आपण. लूक शुभवर्तमान याचा 6वा अध्याय आणि त्याचं 12वं वचन. लूक शुभवर्तमान याचं 6वा अध्याय आणि त्याचं 12वं वचन.
त्या दिवसात असे झाले की एकदा तो प्रार्थना करावयास डोंगरावर गेला आणि रात्रभर देवाची प्रार्थना करीत राहिला.
त्यानंतर असे झाले की तो एकदा डोंगरावर गेला आणि रात्रभर तिथे तो प्रार्थना करत होता. एक मोठा निर्णय त्याला घ्यायचा होता, एक मोठं कार्य त्याला पार पाडायचं होतं आणि ते कार्य यशस्वी होण्यासाठी, त्या कार्यामध्ये देवाचं सहाय्य मागण्यासाठी, देवाची इच्छा जाणून घेण्यासाठी देवाचा पुत्र स्वतः येशू ख्रिस्त प्रार्थना करत आहे आणि देवाजवळ वचन सांगतो तो डोंगरावर गेला आणि त्यांनी रात्रभर प्रार्थना केली. प्रियांनो, माझ्या तरी जीवनामध्ये मी कधी रात्रभर प्रार्थना केलेली. आमची प्रार्थना 5, 10, 15, 20 मिनिटं यापेक्षा अधिक. पण प्रियांनो, आम्ही विचार करूया, ह्या प्रार्थनेची एवढी काय गरज भासली येशू ख्रिस्ताला की तो रात्रभर प्रार्थना करत होता. कारण त्याला माहीत होतं की प्रार्थनेमुळे काय होत आहे तर आत्मिक सामर्थ्य प्राप्त होतं. आत्मिक सामर्थ्य प्राप्त होतं आणि शरीर आणि आत्मा यांच्यामध्ये सुसंगती येते. कित्येक वेळेस प्रियांनो आपण अनुभवली, वेगवेगळे काम करताना आपल्याला झोप येत नाही, पण वचन वाचताना, प्रार्थना करताना आम्हाला झोप येते, कारण आमचा आत्मा उत्सुक असतो आणि देह अशक्त असतो. आत्मा आणि देह यांची सुसंगती घालण्यासाठी आमच्या जीवनामध्ये प्रार्थना करून सामर्थ्य मिळवणं गरजेचं.
आणि त्या आत्मिक सामर्थ्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर त्या प्रार्थनेच्या पर्वतावर चढायचं आहे. येशू ख्रिस्त त्या डोंगरावर चढलेला आहे, त्यांनी रात्रभर प्रार्थना केलेली आहे. आणि जर आपण पुढं पाहिलं तर या रात्रभर प्रार्थना केल्यानंतर त्याने काय केलेलं आहे तर तो खाली आलेला आहे आणि त्यांनी 12 शिष्यांची निवड केली. एक महत्वाची कामगिरी त्याला करायची होती. ती कामगिरी ही होती की जगाची उलथापालथ करणारे 12 शिष्य त्याला निवडायचे होते. आणि ती निवड करत असताना त्याला आत्मिक सामर्थ्य, देवाची इच्छा, देवाचं सहाय्य गरजेचं होतं. आणि म्हणून तो त्या डोंगरावर गेला, त्याने रात्रभर प्रार्थना केली, देवाचं सहाय्य मागितलं आणि मग तो खाली उतरलेला आहे आणि त्याने त्या 12 शिष्यांची निवड केली. तो स्वतःच्या बुद्धीवर अवलंबून राहिलेला. त्यामुळे आमच्या जीवनात देखील आम्ही वेगवेगळे महत्त्वाचे निर्णय घेतो, वेगवेगळ्या निवडी करतो, वेगवेगळे मार्ग निवडतो. काय त्यावेळेस आम्ही रात्रभर प्रार्थना करून देवाजवळ सहाय्य मागतो. जर येशू ख्रिस्ताला देवाचा पुत्र असून प्रार्थनेची गरज होती तर आम्ही तर एक सामान्य मनुष्य आहोत, आम्हाला प्रार्थनेची किती गरज आहे याचा आम्ही विचार केला. आणि मग त्या प्रार्थनेच्या डोंगरावर तो जात असे आणि प्रार्थना करत असे, सहाय्य मागत असे आणि त्याचा परिणाम हा झालेला आहे की एक दिवस तो रूपांतराच्या पर्वतावर चढला. एक दिवस तो रूपांतराच्या पर्वतावर चढलेला आहे, तो डोंगरावर गेलेला आहे. वचन वाचूया आपण, लूककृत शुभवर्तमान याचा 6वा अध्याय आणि त्याची 28 ते 29 ही वचन. लूककृत शुभवर्तमान याचा 6वा अध्याय आणि 28 ते 29 वचन.
जे तुम्हाला शाप देतात त्यास आशीर्वाद द्या, जे तुमची निर्भर्त्सना करीतात
वाचा.
त्यांच्यासाठी प्रार्थना करा. जो तुझ्या एका गालावर मारतो त्याच्या पुढे दुसराही कर, आणि जो तुझा अंगरखा हिरावून घेतो त्याला तुझी बंडी घेऊन जाण्यास विरोध करू नको.
रूपांतराचा पर्वत बरोबर, कुठे रूपांतराचा पर्वत? हा, लूककृत शुभवर्तमान याचा 9वा अध्याय आणि त्याचा 28 आणि 29 वचन. लूककृत शुभवर्तमान याचा 9वा अध्याय आणि 28 आणि 29 वचन.
नंतर असे झाले की या बोलण्यानंतर असे झाले की सुमारे 8 दिवसांनी पेत्र, योहान, याकोब यांना बरोबर घेऊन तो प्रार्थना करावयास डोंगरावर गेला. आणि तो प्रार्थना करीत असता त्याच्या मुखाचे रूपांतर होऊन त्याचे वस्त्र पांढरे व चकचकीत झाले.
पुन्हा एकदा त्यांनी पेत्र, याकोब आणि योहान यांना घेऊन तो कुठं चढलेला आहे? डोंगरावर चढलेला आहे. आणि आता त्या डोंगरावर चढलेला असताना काय झालेलं आहे तर शिष्यांनी पाहिलेलं आहे त्याचं रूपांतर झालेलं आहे.
त्याचं रूपांतर झालेलं आहे आणि प्रत्यक्ष मोशे आणि एलिया यांच्याशी तो संभाषण करतो. येणाऱ्या दिवसामध्ये यरुशलेमेतून जे निर्गमन होणार आहे त्यावर तो मोशे आणि एलिया यांच्याशी काय करत आहे? संभाषण करत आहे. आमच्या परमेश्वराची इच्छा आहे की आमचं देखील रूपांतर व्हावं. जे आम्ही रोमकरास पत्र वाचलेलं आहे त्यामधलं वचन आपण वाचूया. रोमकरास पत्र याचा 12वा अध्याय, रोमकरास पत्र याचा 12वा अध्याय, त्यातलं पहिलं वचन काय होतं?
म्हणून बंधुजनो, मी देवाच्या करुणेमुळे तुम्हाला विनवतो की तुम्ही आपली शरीरे जिवंत, पवित्र व देवाला ग्रहणीय यज्ञ म्हणून समर्पण करावी. ही तुमची आध्यात्मिक सेवा.
दुसरं पण वचन, दुसरं पण वचन, दुसरं वचन.
देवाची उत्तम, ग्रहणीय व परिपूर्ण इच्छा काय आहे हे तुम्ही समजून घ्यावे. म्हणून या युगाबरोबर समरूप होऊ नका, तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या.
देवाची इच्छा ही आहे की या युगाबरोबर समरूप होऊ नका. म्हणजेच या युगातून आम्हाला उच्च स्थानी जायचं आहे. आणि पुढे तो म्हणतो की मनाचं नवीनीकरण करा. म्हणजेच तुमचं तुम्हाला काय करायचं आहे? रूपांतर करायचं आहे. तुमचं जीवन तुम्हाला काय करायचं आहे? बदलायचं. प्रियांनो, या समयाचा, या संधीचा उपयोग आम्ही कशासाठी करत आहोत? तर आम्ही आमच्या जीवनाचं नवीनीकरण करत आहोत, आमच्या जीवनाचं आम्ही रूपांतर करत आहोत. आणि देवाची देखील इच्छा हीच आहे की आम्ही मनाचं नवीनीकरण करावं, आमच्यामध्ये बदल व्हावा. बदल गरजेचा आहे आणि तो बदल त्या येशू ख्रिस्ताचं त्या डोंगरावर रूपांतर झालेलं आहे. आणि आमच्या पित्याची इच्छा आहे की आमचं देखील रूपांतर, आमचं देखील नवीनीकरण व्हावं. आणि त्यानंतर आपण पाहतो की या सर्व गोष्टी यशस्वीरित्या पार पाडून आमचा येशू ख्रिस्त शेवटी दुसऱ्या शेवटच्या एका डोंगरावर गेलेला आहे आणि तो डोंगर आहे स्वर्गारोहणाचा. आणि त्या डोंगरावर त्यांनी आपल्या शिष्यांसमोर त्याचं काय झालेलं आहे? स्वर्गारोहण झालेलं आहे. आणि स्वर्गारोहण होत असताना दूत लोकांना काय म्हणले आहे? जसा हा गेलेला आहे तसा तो तिथे येणार आहे. आणि तो कशासाठी येणार आहे? तर आम्हाला स्वर्गात घेऊन जाण्यासाठी. आमच्या येशू ख्रिस्ताचं स्वर्गारोहण झालेलं आहे आणि आम्हाला देखील एक दिवस कुठं जायचं आहे? त्याच्याबरोबर स्वर्गात जायचं. आम्हाला देखील त्या डोंगरावर जायचं आहे की जिथून आमचं स्वर्गारोहण होतं. काय आम्ही आमच्या वाटचालीमध्ये त्या उच्च स्थानी जाऊन देवाच्या सानिध्यात रमतो?
आम्ही त्या उच्च स्थानी जाऊन देवाच्या वचनामध्ये रमतो. आम्ही त्या उच्च स्थानी जाऊन आमच्या दैनंदिन मोहांवर विजय मिळवतो. आम्ही त्या उच्च स्थानी जाऊन जसं त्याने त्याचं रूपांतर झालं तसं आमचं नवीनीकरण होतं. आणि जर हे जर होत असेल तरच त्या स्वर्गारोहणासारखं आम्ही देखील स्वर्गात जाण्यासाठी तयार होतो. आमच्या जीवनामध्ये या उच्च स्थानाला फार महत्व आहे. आणि आज जर आम्ही पाहिलं तर येशू ख्रिस्त आमच्यासाठी ती दुःख सहनाची टेकडी चढलेला आहे. त्या दुःख सहनाच्या पर्वतावर तो चढलेला आहे, जिला गुलगुथा नावाची टेकडी म्हटलेली आहे. त्या टेकडीवर तो ह्यासाठी चढलेला आहे की आम्ही स्वर्गाच्या डोंगरावर चढलो. त्या टेकडीवर त्याने बलिदान, त्या वधस्तंभावर बलिदान यासाठी दिलेलं आहे की आम्ही स्वर्गात असावं, कारण त्याची इच्छा आहे जिथे मी आहे तिथे तुम्ही असावे. आमच्या येशू ख्रिस्ताच्या जीवनात आलेले हे वेगवेगळे डोंगर आहेत, पर्वत आहेत. त्यामुळे आमच्या जीवनामध्ये आम्ही या डोंगरांचा आणि पर्वतांचा विचार करणार आहोत आणि आम्ही आत्मपरीक्षण करणार आहोत. जर माझा येशू ख्रिस्त तिथं आहे तर मी तिथे आहे, आणि जर तो तिथे आहे तर मी देखील तिथे असावे. आणि म्हणूनच त्या दावीद राजासारखं आपण देखील परमेश्वराला म्हणूया की तू माझा आश्रय, तू माझा खडक आणि तू माझा दुर्ग आहेस. प्रियांनो, प्रभू करो आणि आजचं वचन आपल्यासाठी आशीर्वादाचं, लाभाचं आणि आरोग्यदायी असो.